हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ही बघा, ही मस्त अशी दिसणारी भाजी ही आहे दोडक्याची. दोडक्यासाठी काही काही जण खूप नाकं मुरडतात. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आज आपण दोडक्याची भाजी बनवणार आहोत. तर वेळ न घालवता चला तर आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत पाव किलो दोडके. हे बघा, हे मी पाव किलो दोडके घेतलेले आहेत आणि खूप कवळे आणि खूप गावरान असे गावरान दोडके होते. अगदी याची सालसुद्धा काढावीशी वाटत नव्हती, पण थोडी थोडी हलक्या हाताने साल पण काढून घ्यायची आपल्याला. आणि दोडका म्हटलं ना काही जण नाक मुरडतात, पण आपण आठवड्यातून ही एक तरी भाजी खाल्ली, एकदा तरी भाजी खाल्ली पाहिजे. हे बघा किती सहज याचे दे पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग मी हाताने तोडला आहे, इतके कवळे होते हे दोडके. आणि हलक्या हाताने मी याची साल काढून घेतली आहे. आणि दोडका म्हटलं ना काही जण नाक मुरडतात, तर त्यास त्यांना त्याचे फायदे जर सांगितले तर ते नक्की आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खातील. दोडक्यामुळे काय होतं, दोडक्यामध्ये हाडं मजबूत करणारे घटक आहेत. तसेच तुमची शु ज्या लोकांना शुगर आहे ते शुगर आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी दोडका खूप फायदेशीर आहे. तर आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खा आणि अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. सर्व दोडक्याची साल काढून झाली. आता याला दोडका पहिलं पुढचा किंवा तुम्ही पाठीमागचा भाग एकदा काय करा असं चावून बघा किंवा चाटून बघा, म्हणजे दोडका कधी कधी कडू पण निघतो, मग त्यासाठी भाजी पण कडू होईल. तर नक्की याला खाऊन बघूनच मगच चिरा. हे बघा अशा पद्धतीने सर्व दोडक्यांचे बारीक असे बारीक बारीक फोडी करून घेतल्यात मी. हे बघा अशा पद्धतीने सर्व दोडका चिरून घेते. दोडकाची भा दोडक्याची किंवा भोपळ्याची भाजी बनवताना खास लक्ष द्यायची गरज यासाठी, कारण दोडका आणि भोपळा हे क कधी कधी कडू पण जातीचे असतात. त्यासाठी लक्षपूर्वक दोडका आणि दुधी भोपळ्याची भाजी करताना त्याला चाटून किंवा खाऊन बघूनच मग भाजी करा. इकडे एक पातेलं ठेवलं गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि लगेच जे आपण दोडक्याचे छोटे छोटे काप केले ते काप टाकून घेतले आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया चमच्याच्या साहाय्याने. आणि लगेच त्यामध्ये लाल तिखट टाकलं आहे. हे बघा परत एक वेळेस फिरवून घ्यायचं आहे. हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि परत एक वेळेस फिरवून घ्यायचं आहे याला. अगदी सोपी पद्धत आहे, जास्ती मसाला नाही काही नाही.
थोडंसं मी कलरसाठी ती काश्मीरी लाल मिर्च टाकलेली आणि थोडं गरम पाणी टाकून घेऊन याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आपल्याला. जास्त याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं आहे. मस्त अशी उकळी आली नाही, याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला शेंगाचं कूट टाकायचं आहे. तुमच्याकडे कारळाचं कूट असेल तर तेही टाकल्यास खूप मस्त लागते भाजी. तर कारळाचं कूट पण असेल तर टाकून भाजी बनवा, खूप छान लागते. हे बघा, खळखळून अशी एक ते दोन मिनिट याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही तुम्हाला जितक्या पाणी हवं आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करू शकता, कारण आता मग चार माणसांसाठी भाजी बनवतात त्यासाठी अर्धा ग्लास इतपत पाणी बस झालेलं. मग झाकण ठेवून थोडासा दोडका शिजवून घेतला. दोडका मस्त असा शिजला आहे आता, पाहू शकता तुम्ही. आता गॅस बंद करूया आपण आणि कोथिंबीर टाकून याला आपण एका प्लेटमध्ये वाढून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त अगदी झटपट बनते. आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब.